2 दिवस चालणाऱ्या राहुरी तालुक्यातील सोनगावच्या कृष्णाजी बाबाच्या यात्रेला सुरुवात झाली. सोनगावच्या पंचक्रोशीतील जागृत देवस्थान श्री संत कृष्णाजी बाबा महाराज यांची सालाबादप्रमाणे भरणारी यात्रा 27 आणि 28 डिसेंबर रोजी संपन्न होत आहे. सर्वात जुनी ग्रामीण भागातील यात्रा म्हणून अनापवाडीची यात्रा प्रसिद्ध आहे. कृष्णाजी बाबांच्या दर्शनाला अहिल्यानगर जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातूनही भाविक मोठ्या संख्येनं दर्शनाला येत असतात. आपल्या मनोकामना पूर्ण झाल्यानंतर भाविक नवसपूर्ती करत असतात. गंगाजलाच्या अभिषेकानं यात्रेला सुरुवात झाली. दुपारी छबिना मिरवणूक होऊन मानाच्या काठीची मिरवणूक सायंकाळी पार पडली. अश्विनी शिवानी बोरगावकर यांचा लोकनाट्य तमाशा पार पडला. सकाळी कलावंतांच्या हजेरीचा कार्यक्रम पार पडून दुपारी 4च्या दरम्यान कुस्त्याचा हंगामा पार पडला. यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. यात्रेविषयी अधिक माहिती यात्रा कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी, ग्रामस्थांनी दिली.
कृष्णाजी बाबांचा हा यात्रोत्सव 2 दिवस या ठिकाणी चालत असतो आणि या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे या गावातील ज्या लेकी आहेत की त्या सर्व माहेरला येतात सहकुटुंब सहपरिवार आणि दरवर्षी या यात्रोत्सवामध्ये मोठ्या आनंदाने सहभागी होतात. त्याचप्रमाणे प्रवरा परिसरातील अनेक भाविक भक्त की ज्यांची या देवस्थानावर श्रद्धा आहे ते आवर्जून या यात्रेला भेट देतात, बाबांच्या दर्शनाचा लाभ घेतात, यात्रेचे विविध खरेदीचाही त्या ठिकाणी आनंद घेतात. आणि अतिशय दुर्गम ग्रामीण भागातील ही यात्रा आहे. इथं कोणतेही दळणवळणाचे साधनं नाही, परंतु गेल्या 100-150 वर्षापासूनची ही यात्रा लोणी कोल्हार या गावातील ज्या जुन्या यात्रा आहेत त्याबरोबरची ही यात्रा जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याबाहेर प्रसिद्ध आहेत. आणि कृष्णाजी बाबांना जो काही नवस करतात ती पूर्ती होते असा तर सर्वच या ठिकाणी भाविकांचा समज असतो. आणि ज्यांना ज्यांना बाबाचे असे प्रकारचे आशीर्वाद मिळालेत ते निश्चितच कायमच नेहमीच या बाबांच्या दर्शनासाठी येतात, या ठिकाणी सढळ हाताने देणगी देतात आणि मंदिर कमिटीला अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य करतात. या निमित्तानं भाविकांना एकच विनंती आहे की आपली ग्रामीण भागातील ही यात्रा आहे, अनेक वर्षांची परंपरा आहे, ती आपण सर्वांनी जपली पाहिजे, त्यामध्ये आनंदाने सहभागी झालं पाहिजे. आणि देवस्थानचे जे नियोजित काही प्रकल्प आहेत त्यामध्ये नियोजित मंगल कार्यालयाचे आम्ही त्या ठिकाणी सुविधा देण्याचा प्रयत्न करतो, त्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि ते काम पूर्णत्वाला नेण्यासाठी सर्वांनी सढळ हाताने दिलदार मनाने या ठिकाणी मोठी आर्थिक मदत करावी अशा प्रकारची अपेक्षा देवस्थानची आहे.
कृष्णाजी बाबांची यात्रा ही 2 दिवस चालते. या यात्रेचा पहिल्या दिवशी जत्रेच्या आदल्या दिवशी बाबांच्या मुखवट्यांची गावातून मिरवणूक काढली जाते व त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बाबांचे मुखवटे बसवले जातात व ते अगदी उल्हासात आणि जोशात तो कार्यक्रम पार पडला जातो. त्यानंतर पहिल्या दिवशी संध्याकाळी त्या काठींची मिरवणूक निघती व तसेच तमाशा, लोकनाट्य तमाशा मंडळ आयोजित केला जातो. त्याचाही लोक उत्साहाने आनंद घेतात. त्यामध्ये फटाक्यांची चांगली, खूप चांगली आतषबाजी बघितली जाते, केली जाते. तसेच दुसऱ्या दिवशी एक मोठा जिल्ह्यात नावाजलेला कुस्त्यांचा हंगामा पार पडतो. यामध्ये अतिशय नावाजलेले महाराष्ट्रातील मल्ल येतात व चांगल्या प्रकारे इथं कुस्त्या बघण्यासाठी टोटल नगर जिल्ह्यातून व इतर महाराष्ट्रातून लोक येत असतात. अशा प्रकारे ही अतिशय गाजलेली अनापवाडी सोनगाव, तालुका राहुरी येथील ही यात्रा आहे. चाळीसगाव परिसरातील सर्व भाविक त्या देवाच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी येतात. तसेच नगर जिल्ह्यातील इतर गावातूनही भरपूर लोक इथे येत असतात. तसेच बरेच लोक या देवस्थानामध्ये नवसही करतात, ते नवस फेडण्यासाठी इथे येत असतात. त्यामुळे ही अतिशय गाजलेली व नावाजलेली यात्रा आहे.